गौराई विसर्जन 2024. तर यावर्षी पारंपरिक पद्धतीने दोरे कसे घ्यावेत याबद्दल संपूर्ण व्हिडिओ आज मी दाखवलेला आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. भाद्रपद महिन्यामध्ये श्री गणेश चतुर्थीला गणपती बाप्पा येतात. गणपती बाप्पा आले की त्यांच्या पाठोपाठ गौरी येतात. गौरी या दुसऱ्या तिसऱ्या दिवशी येतात. ज्या दिवशी येतात त्या दिवसाला आपण गौरी आव्हानाचा दिवस म्हणतो. दुसऱ्या दिवशी गौरी पूजनाचा दिवस आणि तिसऱ्या दिवशी त्या जातात, म्हणजेच तो दिवस असतो तो गौरी विसर्जन म्हणजे दोरे घेण्याचा दिवस. पती पत्नीमधील संबंध घट्ट करण्यासाठी, सौभाग्य प्राप्तीसाठी आणि घरामध्ये सुखसमृद्धी आणण्यासाठी तसेच आयुष्यात चांगला जोडीदार मिळवण्यासाठी अनेक जण ज्येष्ठा गौरी पूजन करतात. ज्येष्ठा गौरीचे आवाहन आणि पूजन झाल्यानंतर गौरीचे विसर्जन करण्यात येते. त्यामुळे गौरीचे विसर्जन या दिवसालाही तितकेच महत्त्व आहे. साधारणतः 3 दिवस गौरींचा वास घरामध्ये असतो. त्यामुळे केवळ आवाहन आणि पूजन हा विधी पूर्ण होत नाही, तर ज्येष्ठा गौरींचे विसर्जन करण्याचा विधीही असतो. काही जण गौरी विसर्जन दिवशी गणपतीही विसर्जन करतात, तर काही जण अनंत चतुर्थीपर्यंत गणपती ठेवतात. तसेच दुसऱ्या दिवशी ज्येष्ठा नक्षत्रावर ज्येष्ठा गौरीची महालक्ष्मीची पूजा करून आरती केली जाते. तसेच त्या दिवशी केलेल्या फराळांचा नैवेद्य दाखवला जातो, म्हणजेच बेसन लाडू, करंजी, रव्याचा लाडू, गूळ, पापडी, चकली, शेव असे अनेक प्रकारच्या फराळांचा नैवेद्य दाखवला जातो. तसेच आंबाड्याची भाजी आणि 16 भाज्यांची एकत्र केलेली भाजी, पुरणपोळी असे अनेक प्रकारच्या पदार्थांचा नैवेद्य ज्येष्ठा गौरीला दाखवला जातो. तो दिवस असतो म्हणजे गौरी पूजनाचा दिवस. केलेले सर्व पदार्थ गौरीसमोर ठेवून नैवेद्य दाखवतात. महाराष्ट्रात संध्याकाळी महिलांचा हळदी कुंकवाचा कार्यक्रम असतो. तिसऱ्या दिवशी म्हणजेच मूळ नक्षत्रावर महालक्ष्मीचे विसर्जन केले जाते. त्या दिवशी सकाळी नेहमीप्रमाणे पूजा आरती करून सुतांच्या गाठी बांधतात. त्या सुतात हळदी कुंकू, रेशमी धागा, सुकामेवा, फुले, झेंडूची पाने, बेलफळ, काशीफळाचे फूल असे एक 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 जिन्नस घालून गाठी बांधतात. शेवयांची खीर, उडीद डाळीचं पापड, डाळ, तांदळाची खीर याचा नैवेद्य तिसऱ्या दिवशी गौरी विसर्जनाच्या दिवशी दाखवतात. यावर्षी काही चूक झाली तर क्षमा मागून पुढच्या वर्षी लवकर या असे आमंत्रण देऊन त्यांचा निरोप घेतला जातो आणि त्यांचे विसर्जन केले जाते. विसर्जन केल्यानंतर तिथून थोडी माती किंवा वाळू घरी आणून ती सर्व घरभर घरातल्या झाडांवर, घरातल्या कानाकोपऱ्यामध्ये टाकतात. त्या घरात समृद्धी नांदली जाते. तिसऱ्या दिवशी गौरींच्या पूजेबरोबर सुतांच्या गुंड्याला 16 गाठी देऊन त्यांची पूजा केली जाते. तो गुंडा मग हळदीने रंगवला जातो. त्यातला दोरा घरातल्या स्त्रिया आपल्या गळ्याभोवती बांधतात. यावर्षी ज्येष्ठा गौरी आवाहन तिथी 10 सप्टेंबर 2024 वार मंगळवार या दिवशी होणार आहे. अनुराधा नक्षत्र प्रारंभ 9 सप्टेंबर 2024 संध्याकाळी 6:04 सुरू होईल. त्यानंतर दुसऱ्या दिवशी म्हणजेच 10 सप्टेंबर 2024 रोजी रात्री 8:03 संपणार आहे. म्हणजेच 8:03 आत गौरी आवाहन करायचे आहे.
शक्य असल्यास संध्याकाळी 7च्या आतच गौरी घरामध्ये आणायच्या आहेत, कारण शुभ मुहूर्त हा सूर्योदयापासून ते संध्याकाळी 6 वाजून 27 मिनिटांपर्यंतचा आहे. दुसऱ्या दिवशी म्हणजेच 11 सप्टेंबर 2024 वार बुधवार गौरीपूजन आहे. तर यावर्षी ज्येष्ठा नक्षत्र रात्री 9 वाजून 22 मिनिटांनी संपत आहे. त्याआधी गौरीपूजन झाले पाहिजे आणि त्यानंतर गौरी विसर्जन आहे. 12 सप्टेंबर 2024 वार गुरुवार हे मूळ नक्षत्रावर केले जाते. तर या दिवशी मूळ नक्षत्र रात्री 9 वाजून 53 मिनिटांनी संपणार आहे. तर या वेळेच्या आधी आपल्याला गौरी विसर्जन करायचे आहे, कारण शास्त्रानुसार ते शुभ मानले जाते. यानंतर आपण गौरी विसर्जनाच्या दिवशी दोरे कसे घ्यायचे ते पाहूया. ज्या दिवशी गौरी विसर्जन करायचे आहे तर त्या दिवशी सकाळी लवकर उठून देवपूजा करून घ्यायची आहे. त्यानंतर गौरींना हळदी कुंकू लावून घ्यायचे आहे. त्यानंतर गौरींना नैवेद्य दाखवून घ्यायचा आहे. नैवेद्य कशाचा दाखवायचा तर डाळ आणि तांदूळ गौरीसमोर ठेवलेले होते, तर त्या डाळ आणि तांदळाची खिचडी करायची आणि त्याचा नैवेद्य गौरींना दाखवायचा. त्यानंतर गौरींचे मुखवटे उतरवून घ्यायचे आणि ते मुखवटे सुपामध्ये ठेवायचे. मुखवटे ठेवण्यासाठी त्याच्या खाली अक्षता ठेवायच्या आणि मग सुपात अक्षता ठेवायच्या आणि मग गौरी त्यावरती ठेवायच्या. गौरींना डाळ आणि तांदळाची खिचडी त्यांच्यासमोर ठेवायची. त्यानंतर गौरींच्या लाह्या, काकडीचे काप, फळांचे काप गौरीसमोर ठेवायचे. त्यानंतर उंबरठ्याची पूजा करून घ्यायची. जे नंतर फळांचे तुकडे केलेले होते तर ते फळांचे तुकडे आपल्याला उंबरठ्यावरती ठेवायचे. म्हणजेच काकडीचे काप, फळांचे तुकडे, विड्याची पाने, त्याच्यावरती डाळ तांदळाचा नैवेद्य असा हे सर्व उंबरठ्यावरती ठेवून हळदी कुंकू लावून फुले ठेवून नमस्कार करून घ्यायचा. यानंतर आपल्याला दोरे घ्यायचे. तर हे दोरे 16 पदरी किंवा 11 पदरी किंवा 21 पदरी असे घ्यायचे आणि हे हळदीच्या पाण्यात बुडवून पिवळे करून दोरे हे आपल्याला घ्यायचे आहेत. 16 गाठी बसतील एवढे मोठे लांब हे दोरे काढायचे आहेत. आता गाठ बांधण्यासाठी लाह्या, तीळ, तांदूळ, हळदी कुंकू, सुपारी, खारीक, खोबरे, हळकुंड, बदाम, पैसे, 5 वेगवेगळ्या फळांची पाने 5 दोऱ्यांमध्ये बांधून घ्यायचे आहेत. गाठी करून घ्यायच्या आहेत. त्यानंतर दोरे घेताना बोलायचं नाही. सगळ्यात पहिली गाठ ही हळदी कुंकवाची असायला हवी. त्यानंतर पैसा, सुपारी, खारीक, खोबरे, रेशमी धागा आणि घोंगडीचा धागा. त्यानंतर मग 5 फळांची, 5 फुलांची आघाडा, हराळी, फुले, फळे हे बांधून गाठ बांधून घ्यायचे आहे. हे सर्व सगळ्यात शेवटी विड्याच्या पानाची गाठ बांधायची आणि अशा 16 गाठी बांधायच्या. पुन्हा 5 पदरी दोरे घ्यायचे, तेही हळदीत बुडवायचे, हळदीनं पिवळे करून घ्यायचे आणि त्या 5 पदरीमध्ये सुकामेवा म्हणजे खारीक, खोबरे, बदाम, सुपारी अशा पद्धतीनं 5 गाठी बांधायच्या आणि ते गणपतीसमोर ठेवायचे.
अगोदर ते 5 आणि ह्या 16 गाठी आहेत, हे दोन्ही एका भोपळ्याच्या पानावरती घेऊन ते गौराईसमोर ठेवायचं. त्यांना हळदी कुंकू व्हायचं. आपल्या ज्या गाठी असतात तर त्यांना हळदी कुंकू व्हायचं, नमस्कार करून घ्यायचा. तसेच त्या गाठी आपल्या ओटीत घ्यायच्या आहेत. आपल्याला त्या गाठी ओटीत घेऊन आपल्याला हळदी कुंकू वाहून झाल्यानंतर तुळशी पुढे जायचं, तुळशीला हळदी कुंकू लावायचं आणि तशाच त्यातली जी 5 गाठी असतात, 5 मारलेली जी गाठी आहेत सुकामेव्याच्या, ते आपल्याला गणपतीसमोर आणून ठेवायच्या आहेत. आणि ज्या 16 गाठी आहेत मारलेल्या त्या आपल्याला गणपतीसमोरच फक्त शेजारी ठेवायच्या आहेत. आणि ह्या गाठी तुम्ही गणपतीसमोर ठेवल्यानंतर सगळ्यांच्या पाया पडून घ्यायचा आहे. थोड्या लहान मोठ्यांच्या सगळ्यांच्या पाया पडून म्हणजे नमस्कार करून सगळ्यांना घ्यायचा आहे. गणपतीला नमस्कार करून घ्यायचा आहे, गौरींना नमस्कार करून घ्यायचा आहे. आणि हे दोरे विसर्जन करण्याच्या पद्धती सर्वांकडे वेगवेगळ्या आहेत. कोणाकडे हे दोरे आपल्या शेतामध्ये विसर्जन करतात, तर कोणाकडे वाहत्या पाण्यात सोडतात, तर कोणाकडे हे दोरे देवघरामध्ये ठेवतात. तर आमच्याकडे हे दोरे गणपती उठेपर्यंत म्हणजे अनंत चतुर्थीपर्यंत गणपतीजवळ ठेवतात आणि गणपती विसर्जन करता वेळी हे दोरेही पाण्यात विसर्जन करतात. तर असा हा दोरे घेण्याचा व्हिडिओ आहे. तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवीन एका माहितीपूर्वक व्हिडिओमध्ये आपण पुन्हा नक्कीच भेटूयात. तोपर्यंत धन्यवाद.